नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतीमालाचे दर सरकारनं पाडले असा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सरकारवर जोरदार टीका केली. सरकारची धोरणं शेतकऱ्यांच्या मुळावर कशी उठली याचा पाढाच खासदार निंबाळकरांनी लोकसभेत वाचून दाखवला. त्यांच्या भाषणात शेतकऱ्यांचे कोणते मुद्दे होते, त्यांनी केंद्र सरकारला धारेवर का धरलं, हीच आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. त्यासोबतच भारतीय किसान युनियनचे नेते राकेश टिकैत यांनीही 16 फेब्रुवारी या रोजीपासून दिल्लीत मोर्चा पुकारलाय. राकेश टिकैत यांच्या मागण्या काय आहेत, मोर्चा कसा असणार आहे यावरही बोलूच, पण त्याआधी शेतकऱ्यांच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या काही बातम्यांचा आढावा घेऊ. आजची पहिली बातमी काय आहे, तर ती बातमी आहे सोयाबीन खरेदीच्या मागणीची. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीनची खरेदी सुरू करण्याची मागणी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे केली आहे. अमरावती बाजारात 4300 रुपये प्रति क्विंटलचा दर सोयाबीनला मिळतोय, पण शेतकऱ्यांचा त्यातून खर्चही निघत नाही. शेतकऱ्यांचं सोयाबीन घरातच पडू नये, त्यामुळे सरकारनं खरेदी केंद्र सुरू करून सोयाबीनची हमीभावानं खरेदी करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
4600 असा माफक भाव, जो निम्मा भाव असूनसुद्धा जो शेतकऱ्यांना परवडणार नाही आहे, पण अडचण असल्यामुळं शेतकरी विकायला तयार झालेला आहे. अशा वेळी व्यापारी लोक आता 41 रुपये भावामध्ये सोयाबीन विकायला शेतकऱ्यांना भाग पडत आहे. शेतकऱ्यांसाठी खरेदी विक्री सोयाबीनची ही 10 दिवस तरी किमान या अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू करायला पाहिजे.
अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करण्यात आली होती, परंतु त्यामध्येही हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन खरेदीचे प्रकार घडले, त्यामुळं खरेदी केंद्र ही बंद करण्यात आली. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. सरकारनं खरेदी केंद्र सुरू करावीत अशी मागणी शेतकरी करतायत. आता आजची दुसरी बातमी भारतरत्न पुरस्काराची. केंद्र सरकारनं शुक्रवारी देशाचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग, माजी पंतप्रधान PV Narasimha Rao आणि हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर केला आहे. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक्सवरून माहिती दिली. पंतप्रधान मोदींनी चौधरी चरण सिंग आणि डॉक्टर स्वामीनाथन यांच्या कार्याबद्दल गौरव उद्गार काढत त्यांना भारतरत्न देणं आमच्या सरकारचं भाग्य असल्याचं म्हटलंय. या भारतरत्नाच्या घोषणेनंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटल्या. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी तर पत्रकार परिषद घेऊन या घोषणेचं स्वागत केलं, पण जयंत चौधरी NDA मध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. जयंत हे चौधरी चरण सिंग यांचे नातू आहेत, त्यामुळे भारतरत्नासाठी सौदेबाजी केली जात असल्याची टीका खरगे यांनी केली आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी डॉक्टर MS Swaminathan यांना पुरस्कार देण्याआधी केंद्र सरकारमध्ये हिंमत असेल तर स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करावी असं आवाहनही दिलंय. यापूर्वी केंद्र सरकारनं लालकृष्ण अडवाणी आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री दिवंगत कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार घोषित केला आहे.
आता तिसरी बातमी काय, तर ती आहे कांदा निर्यात बंदी विरुद्धच्या आंदोलनाची. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर घसरले आहेत. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी देवळा येथे, नाशिक जिल्ह्यातील देवळा येथे 5 कंदील इथे शुक्रवारी स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोकोमुळे देवळा नाशिक महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच निवडणुकीत शेतकरी सत्ताधाऱ्यांना जागा दाखवून देतील असंही म्हणत शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. आंदोलकांनी प्रशासनाला विविध मागण्यांचं निवेदनही दिलं. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली आहे कांद्याची, त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. आता आजची चौथी बातमी, ही बातमी आहे दूध अनुदानाची. राज्य सरकार दुधाला 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा करून बसलं, पण एक महिना उलटला तरीही दूध उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. अनुदान नेमकं मिळणार कधी याबद्दल कसलीही स्पष्टता नाही. दूध अनुदानासाठी SNF आणि फॅटची अटही अडचणीची ठरत असल्यानं शेतकरी हतबल झालेत. 11 जानेवारीपासून हे अनुदान दिलं जाणार होतं. त्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून दुभत्या जनावरांसाठी टॅगिंग केलं गेलं. टॅगिंग शिक्क्याचा नंबर, जवळपास 60 मुद्द्यांची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागानं विकसित केलेल्या ॲपमधून भरून ती माहिती दुग्धविकास विभागाकडे गेल्यावर अनुदान मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती पेमेंट केलं आणि किती रुपये लिटर दरानं दूध दिलं याचा डाटा दूध संकलन केंद्र चालकाने संघाला आणि संघाने दूध विभागाला द्यायचा आहे. त्यानंतर अनुदान मिळेल. मात्र अजून ही माहितीच भरली गेली नाही, त्यामुळे दूध उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिवाय ज्या दुधाला कमी दर दिला त्या संबंधित उत्पादकांना अनुदानापासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. आता आजची पाचवी बातमी भारतीय किसान युनियनच्या बंदची. दिल्लीत 16 फेब्रुवारी रोजी ग्रामीण भारत बंदची हाक भारतीय किसान युनियनचे नेते राकेश टिकैत यांनी दिली आहे. 16 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांनी शेतात जाऊ नये, दुकानदारांना दुकान उघडू नयेत, शेतकऱ्यांनी बंदमध्ये सहभागी व्हावं असं आवाहनही टिकैत यांनी केलंय. गुरुवारी ग्रेटर नोएडा भागात शेतकऱ्यांनी जमिनीच्या मोबदल्यासाठी रस्त्यावर उतरून संसदेकडे कूच केली होती. मेहंदीपूर गावातील शेतकऱ्यांना संबोधित करून 14 मार्च रोजी दिल्लीच्या दिशेनं शेतकरी संघटना कूच करतील असंही टिकैत यांनी सांगितलं. त्याआधी 16 फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात गावोगावी बंद पुकारण्यात येणार आहे असंही टिकैत म्हणाले. सरकार हमीभावानं शेतीमालाची खरेदी करत नाही. दरवर्षी अर्थसंकल्पात शेतीसाठीच्या तरतुदीत कपात करण्यात येते. सरकार शेतकऱ्यांना छळत आहे, त्याविरोधात भारतीय किसान युनियन बंद आणि आंदोलन करणार असल्याचंही टिकैत म्हणाले. यापूर्वी किसान संयुक्त मोर्चा अराजकीयनं देखील 13 फेब्रुवारी रोजी दिल्लीत आंदोलन पुकारलंय. आता आजची सर्वात मोठी बातमी आहे धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकरांची. ओमराजे निंबाळकरांनी शुक्रवारी लोकसभेत केंद्र सरकारला चांगलंच धारेवर धरलं. सध्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, पण त्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अपवाद वगळता फारसं कोणी बोलताना दिसत नाही. देशाचे पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्र्यांवर निवडणुका स्वार झालेल्या आहेत. विद्यमान केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांची झाडाझडती ओमराजे निंबाळकरांनी घेऊन केंद्र सरकारला शेतकरीही या देशाचा नागरिक असल्याची जाणीवच करून दिली. त्यावर वेळ कमी आहे असं म्हणत सभापतींनी बेल वाजवत वेळेच्या मर्यादेची सूचना केली.
केंद्र सरकारनं कालच डॉक्टर स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार दिला, पण स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीचं काय झालं असा प्रश्नही उपस्थित त्यांनी केला.
डॉक्टर MS स्वामीनाथनजींना भारतरत्न पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित केलं गेलं. सन्मानित केलं त्याच्याबद्दल आनंद आहे. पण सभापती महोदय, ह्या स्वामीनाथन आयोगानं, ज्याचे स्वामीनाथन अध्यक्ष होते, ह्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात काही शिफारशी केल्या होत्या, त्या अद्यापर्यंत ह्या सरकारनं लागू का केल्या नाहीत? मला वाटतं हा सुद्धा प्रश्न सरकारनं कुठंतरी स्वतःला विचारणं गरजेचं
निंबाळकरांनी कांदा निर्यात बंदीवरूनही बरंच काही सुनावलं.
आहे. 7 डिसेंबर 2023ला कांद्याच्या निर्यात बंदीचा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारनं घेतला. या कांदा उत्पादक शेतकऱ्यानं ज्यावेळेस त्याचा कांदा पिकवला आणि भाव नाही म्हणून त्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली, त्यावेळेस केंद्र सरकारनं विचारलं नाही की बाबा ह्याच्यासाठी किती खर्च आला, किती मेहनत घ्यावी लागली, किती रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं करावं लागली. पण अध्यक्ष महोदय, ह्याच कांद्याला जेव्हा 50 रुपये 60 रुपये ज्या घरात दर येत होता, ताबडतोब केंद्र सरकारनं त्या ठिकाणी ह्या निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी कांद्याचा दर कोसळल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला.
पुढे केंद्र सरकारनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कशी वाट लावली आहे केंद्र सरकारनं याची माहितीही खासदार निंबाळकरांनी देऊन कडाडून केंद्र सरकारवर टीका केली. त्याचा व्हिडिओही बघा.
सभापती महोदय, सोयाबीन शेतकऱ्याच्या उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. या सोयाबीनचा भाव 11,000 रुपये क्विंटल होता. केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं. बरं, पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलेलं एक वेळ समजू शकतो की गोरगरीब लोकांना पाम तेल स्वस्त मिळावं ही भूमिका असेल. पण सभापती महोदय, सोयाबीन आयात केल्यामुळं 11,000 रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा भाव होता तो 4,000 क्विंटल पर्यंत खाली आला. सभापती महोदय, 11,000चा भाव 4,000 आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं 6,000 रुपये नुकसान झालं. 5 एकरचा जरी शेतकरी धरला आणि 5 क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर 5 5 25 आणि 25 क्विंटलला जर 6,000 रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. 2-2 लाख रुपये, 2.5-2.5 लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं.
विद्यमान केंद्र सरकारच्या काळात खत आणि कीटकनाशकांच्या किमतीत कशी वाढ झाली याची आकडेवारीही त्यांनी वाचून दाखवली. केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्न करण्याच्या घोषणेची फिरकीही खासदार निंबाळकरांनी घेतली. तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा.
शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची नीती का केंद्र सरकारची? मी म्हणतो शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट झालं नाही, पण उत्पादन खर्च मात्र दुप्पट झालाय.
जे DAPचं पोतं 485 रुपयाला मिळायचं खताचं, ते 1350 रुपयाला झालं. जे कीटकनाशक 300 रुपये लिटर होतं ते 700 रुपये लिटर झालं. जे राऊंडअप तणनाशक त्या ठिकाणी 250 रुपये लिटरने मिळायचं ते 650 रुपये लिटर झालं. पूर्वी 1 एकर नांगरण जर करायचे असेल तर शेतकऱ्याला 600 रुपये दर होता नांगरणाचा, तो 2000 रुपये त्या ठिकाणी झाला. म्हणजे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं पीक किंवा शेती करण्यासाठी लागणारा खर्च दुप्पट झाला, पण शेतकऱ्याचं उत्पन्न काय त्या ठिकाणी दुप्पट झालं नाही. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला 6000 रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. हाच प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्यांना?
ओमराजे यांच्या संपूर्ण भाषणात शेतकऱ्यांचे प्रश्न होते. पीक विम्याचा मुद्दा आणि PM किसानच्या मुद्द्यावरही त्यांनी जोरदार फटकेबाजी केली.
शेतकऱ्याने पिकवलेल्या वस्तूचा भाव वाढला की आपलं लक्ष त्या वस्तूवर जातं, त्याच्यावर नियंत्रण केलं जातंय. कांद्याचा त्या ठिकाणी निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बांगलादेशनं आपण जर बघितलं असेल तर आयात शुल्क त्या ठिकाणी लावलं. त्या द्राक्ष उत्पादक शेतकरी सुद्धा आज त्या ठिकाणी कमालीचा भाव पडल्यामुळे अडचणीत आलाय. जो शेतकरी शेती परवडत नाही म्हणून शेती मधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो, त्या शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं सरकारी धोरणं कंट्रोल करत असतील तर अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव 200 रुपये होता, तो 450 रुपयाला गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? डिझेलचा भाव किती होता, किती झाला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? मला वाटतंय स्टीलचा भाव काय होता, कुठे गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? म्हणजे इतर व्यावसायिकांना तयार केलेल्या मालाला मात्र केंद्र सरकार त्या ठिकाणी कंट्रोल करत नाही, पण शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला मात्र त्या ठिकाणी विविध प्रकारची शेतकरी मारक धोरणं आणून त्या ठिकाणी कंट्रोल करायचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आपल्या देशातील 70% लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. ही शेती मी थोडक्यात संपवणार आहे, बोलू द्या. शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या.
त्यांनी अन्य काही मुद्दे उपस्थित केले, त्यामुळे त्यांची फटकेबाजी चांगलीच गाजली. खरं तर संसदेच्या दोन्ही सभागृहात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं चर्चा झाली पाहिजे, सत्ताधाऱ्यांच्या निर्णयांवर प्रश्न विचारले गेलेच पाहिजेत. तसं चित्र मात्र फारसं पाहायला मिळत नाही. हेच कृषीप्रधान देशाचं दुर्दैव म्हणावं लागेल. या बातम्यांसोबत, या बातम्यांच्या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.